दोन प्रमिला म्हणून एक बॉम्बे एक आर्टिस्ट होती ती पिक्चर काढणार होती तिने hmm. त्यावेळेला प्लॅन केला होता आम्हाला एकत्र आणायचं hmm. ते काय जमलं नाही hmm. सीमाच्या सेटवर वर मुमताजे माहिती ना ते गाणं त्यांनी गायला तर त्यावेळेला हा सेटवर आला तर सेटवर आला ते मी पण त्यावेळेला मी असिस्टंटचं काम करत होते लागलं होतं तर त्यामुळे फोटोज दाखवले स्वतःचे आणि कुठे राहतो तर मी पॅराडाईस मध्ये राहतो घराचं नाव पॅराडाईज माही लक्षात मग नंतर काही दिवसांनी मेन कास्टिंग फॉर छोटी बेन ह्यांच्या ताराचंद कारण प्रसाद हॅव अन ऑफिस त्यांच्या ऑफिसमध्ये तेव्हा ते म्हणाले की आम्ही असं विचार करतोय टू कास्टिव ऑपोजिट यू तर अरे हा म्हटलं त्यांना अशी एकदा ऑपॉर्च्युनिटी गेलेली आहे आणि मला माहिती आहे कुठे राहतो त्यांना ॲड्रेस दिला माझा ड्रायव्हर त्यांचा प्रोडक्शन मॅनेजर त्याला घेऊन त्याच्या घरी गेला आणि त्याला फायनल केला आणि मग हा माझ्या आहे मला घर माहिती म्हणजे नाव माहिती आहे त्यांच्या प्रोडक्शन मॅनेजर माझी गाडी घेऊन सांग करायला गेलो त्यांच्या जाऊ गेम टुगेदर तेच आणि मग त्यांच्यासोबतचे काम त्यावेळेला ऑलरेडी माझं नाव झालं होतं ना आणि मेहमूद नवीन होते तसे तुमच्या तुम आधीपासून तेही होते त्यांनी ते केलं ना सीआयडी वगैरे हो मध्ये काम केले पण तुम्ही त्याला सिनियर होतात इंडस्ट्रीमध्ये म्हणजे कामाच्या ह्याच्यात की ते सिनियर त्यांनी आधी कामं केली सीआयडी वगैरे काम नव्हते तर <laughs> सीमाच्या नंतरच तुमच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी आहेत की सीमाचा तुम्ही दोनदा उच्चार केला की के ऍक्सिडेंटचा हे केला पण आणखीन एक तुमचं मेजर ऍक्सिडेंट झालं होतं ते साधारण समज झाला दुसऱ्या वर्षी एप्रिल मध्ये माझा दुसरा ऍक्सिडेंट झाला पायाचा याचा पण ते कसं काय झालेलं कसं म्हणजे कुठे आणि कुठल्या स्टुडिओ मध्ये मराठी पिक्चरची शूटिंग ओ हां हां antecedent वगैरे गुण hmm. okay. hmm. मना मना hmm. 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 Oh. हे हं मला अरेस्ट करून पोलीस त्याच्यातून सूर्यकांत होता ही वाज पोलीस इन्स्पेक्टर ओके मला फसवून वगैरे शेवटी मला अरेस्ट करतो आणि बायबी वगैरे घालून मला जीपमधून घेऊन जातो हं तदी प्रवास स्टुडिओ माहिती असं हे असतात तो वरतून अशी जीप खाली येतो ती जीपचा कंट्रोल अशी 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 झालं की म्हणजे बाकीचे पोलीस वगैरे हो पट्टी जे होते ह्याच्या ते याच्यावर आपटून वगैरे बरे पडले मागे आणि म्हटलं आता झाडावर जाऊन आपटणार आपल्याला माहितीये झाड आणि झाडावर था आपटला तर आणि माझं चेहऱ्याचं एकदा झाले तर ते मी तोंडावर हात बांधलेले म्हणजे तोंडावर हात घेऊन उडी मार चालत्या जीप मध्ये त्याच्यावर आपण काहीतरी होण्यापेक्षा निवडी मानली तर कसे गेलेले पाय असा हे करा मला माहित नाही मी उठायला बघते मदत करायला नको नको तुम्ही मागे जाता नको खूप लागल्या वगैरे मी उठेन उठायला गेले तर मला उठतच नाही माझं पाय डेड हो तिकडे हॉस्पिटलमध्ये गेलो हॉस्पिटलमध्ये सगळे आर्टिस्ट लोक आले आहेत म्हटलं की काय विचार क्लीन केलं नाही काय नाही औषध लावून सोडून गँग्रिन झालं बापरे मग बॉम्बेत आले बॉम्बेत हरिकिशनदास हॉस्पिटलमध्ये एक महिनाभर राहिले मी गॅंग्रीन बापरे मग ते गॅंगरीन मी आणि असल्यामुळे बापरे किस्से आहेत म्हणजे पडायचे इकडे काय एकदम सक्सेस नजर लागली असं मला एक हे ना एक एक एक, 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 एक आपण घेतोय पण hmm. आपल्या कारकिर्दीत आपण ज्यांच्या ज्यांच्या सोबत काम केले म्हणजे देवसाहेब आहेत uh. राज कपूर आहेत मग मेहमूद आहेत मेहमूद यांच्याविषयी आपण बोललो पण देवानंद यांच्यासोबतही आपण काम oh. केलं असं देवानंद त्या काळी हॅन्सम हिरो आणि असं हो मला त्यांच्याविषयी तुमच्याकडे एकदम स्टायलिश माणूस पण बोलायला पण जास्त करून दे इंग्लिश मध्ये हो तुम्ही पण काय कम्मी पण बोलत मला पण पण इंग्लिशमध्ये जरा पण नसे गेट तुम्हाला मी जास्ती केली जरा सिरियस असायचा पण तुम्ही असं कसं तुमचा एक कॉमेडीचा टायमिंग असू असायचा पण कामा व्यतिरिक्त असं कधी व्हायचं का की योग आणि किंवा हे कामाव्यतिरिक्त की असंच आपण तुमचे टायमिंग चांगले त्यामुळे तुम्ही असंच काहीतरी पंचेस मारले आहेत एखाद्या हिरोला एखाद्या त्याच्यात रॅम होती बी काही नाही कामा व्यतिरिक्त पण नाही व्हायचं काय ते सगळी गंमत सगळी तिकडे आमची राज कपूर सरांबद्दल काय सांग ए मस्त हॅप्पी लागे एकदम खुश परत सगळ्यांच्याकडे सगळ्यांच्याकडे स्टॉप टुरिस्ट स्पॉट बाय सगळ्यांच्याकडे इतका मजा येत बोलायचे त्यांच्या सेट वर नाही त्यांचा एक कॉटेज होता मध्ये त्यांचा एक माणूस होता जॉन काय छान बनवायचं आहे की तिकडेच कॉटेज मध्ये लहानस किचन होत मध्ये कधी बसायला गेलो त्यांच्याकडे कबाब हे ते माणूस आणि जेवण तर ऑफकोर्स आर केच पण चांगलंच असायचं पण त्यांच्या कॉटेज मध्ये कपूर खानदानचं एक हे असायचं का त्या म्हणजे पूर्ण तेच तो स्टेटस कसे ठेवायचे ते शमी बर मी का शमी माझ्या भावाचा गाव कधी शूटिंग नवरा बायको कधी त्यांच्यावर शूटिंग केली ना तर दोघे घरी घेऊन जायचं चल चल घरी जायचं आलेले सुरेश म्हणून ऍक्टर होता सगळे त्याच्याकडे भेटायचं गप्पा मारत छान जेवायचं कधी घरी जायला देतो दे गीता हा गोड सोबत आम्ही असं शूटिंगवर जाताना एक काय दुकाना हे दुकानाकडे थांबलो त्यांनी काय ते खायला वगैरे घेतलं निघताना त्याच्या खिडकीत खिडकी म्हणजे ते सुद्धा जे पिक्चर केलं ना त्याच्यात ती पण कॉमेडियन फँटॅस्टिक कॉमेडियन आहे आणि दोघी त्याच्यात सिरियस दोघीला मिळतोय कधी कधी असे रॉंग रोल्स घ्यायचे पण ते करायचं करायला लागतं चांगले रोल असायचे त्यामुळे थोडंसं वेगळी व्हरायटी पण आपल्याला द्यावी लागते आज आर्टिस्ट व्हरायटी पाहिजेस पाहिजेस येस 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 काहीतरी वेगळं केलं पाहिजे मग राजकुमार यांच्यासोबत कसं कॉपी होतं असे होते ते म्हणजे आम्ही असं पाहिलंय त्यांना की त्यांची एक स्टाईल होती पर्टिक्युलर याच्यामध्ये माझ्याकडे ना संपव सगळे आर्टिस्ट होते खूपच प्रेम मला कधी कोणाचा प्रॉब्लेम झाला ना नाही तर राज म्हणजे अगदी हे अगदी सिरियसने शिष्ट मी जास्ती वगैरे होता कधी नाही राज काय राजेंद्र काय मी हे भरोसा घरा ना केलं ना एकत्र सगळे म्हणजे आणि मी टॉम्ब ना परत सगळ्यांच्या बरोबर माझं जाऊन आहे राज पण पुष्कळ राज कोणतरी डायरेक्टर होते पॉलिश कोणी माहिती ते डायरेक्टर ह्याचे राजचे फ्रेंड होते आणि ते पिक्चरमध्ये डायरेक्ट करत तर आम्ही गावदेवीला राहतो तिकडे काहीतरी त्या डायरेक्टरच्या बायकोचं टेलर माझ्या घरात समोर ते काहीतरी तिकडे आलं होतं ते, ते, hmm. Hmm. ते, ते, ते राज, राज ते घरी आले आमच्या hmm. hmm. गावदेवीच्या hmm. hmm. तिथून आम्ही तुमचं एक पिक्चर लागलो स्वस्तिकला ते बघायला तेव्हापासून mm. एवढं राजबरोबर और... uh, uh, uh. मी दोन पिक्चर घरांना आणखीन एक हिरामोतीचं सारखं दुसरं मला इथे आम्हाला असं कळलंय की दिलीप कुमार यांच्या तुम्ही मोठ्या फॅन होतात आणि एकदा तुमच्या डोक्याला त्यांचा हात लावला केसांना आणि तुम्ही हे खरंय का म्हणजे हे आम्ही म्हणतो की हे किस्से असेच कोणी कोणी सांगत असेल आमच्यापर्यंत येते पण हे खरंय तुम्ही केस धुतले के नव्हते खूप दिवस खरंच हा दिवस नाही आई ते इतक्या फॅन होत्या